Artlist dot I O.
नमस्कार मंडळी, Ketki's Delicious Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत मस्तपैकी एकदम तिखट चमचमीत असा vangibhat. चला तर मग आपण सुरू करूया. इथे मी छान अशी छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत, मोठी घ्यायची नाही आहेत, या छोट्या साईजमध्येच वांगी पाहिजेत आपल्याला.
Music licensing reimagined.
ह्याला आपण छान चिरून घेणार आहोत. वांगी छान चिरून घेऊया आपण. असे चार भाग करायचे, म्हणजे जो काही आपण मसाला तयार करणार आहोत तो छानपैकी भरला गेला पाहिजे.
Artlist dot I O.
इथे मी वांगी छान चिरून घेतलेली आहेत. पाणी टाकून घेऊया, म्हणजे काळी पडणार नाहीत वांगी. तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया.
Music licensing reimagined.
इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, तुम्ही अख्खे भाजलेले शेंगदाणे पण घेऊ शकता. इथे मी तीन चमचे टाकले, मोठे तीन चमचे घेतले मी. त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे चार लवंग, म्हणजे राईस जो आहे तो एकदम असा चटपटीत आणि खूप तिखट होणार आहे.
Artlist dot I O.
जर तुम्हाला टाकायचे नसतील, एवढा तिखट जर पाहिजे नसेल तर तुम्ही ऑप्शन म्हणून ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद, हे बेडगी मिरचीचं तिखट आहे,
Music licensing reimagined.
हे घरचं तिखट आहे, एक ते दीड चमचा टाकले मी. हा आहे घरचा काळा मसाला, हा पण एक चमचा टाकलाय. कांदा लसूण मसाला आणि धने पावडर आणि चवीपुरतं मीठ,
Artlist dot I O.
थोडंसं गूळ. मी इथे गूळ पावडर यूज केली आहे.
थोडीशी चिंच, अगदी थोडी टाकायची आहे, नाहीतर भात खूप आंबट होईल.
Artlist dot I O.
आणि कोथिंबीर, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोथिंबीर ॲड करू शकता. आणि ह्याला छान मसाला ग्राइंड करून घ्यायचा आहे.
Music licensing reimagined.
मसाला छान ग्राइंड झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला मसाला छान वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे.
Artlist dot I O. Music licensing reimagined.
मसाला मी पूर्ण भरून घेतलेला आहे आणि हा जो उरलेला मसाला आहे हा आपण वरनं भातामध्ये टाकू टाकायचा आहे. किंवा जर तुम्हाला एवढं स्पायसी पाहिजे नसेल, एवढं मसा मसालेदार पाहिजे नसेल तर तुम्ही अवॉइड करू शकता. आणि हा मसाला तुम्ही रोजच्या भाज्यांसाठी पण यूज करू शकता, यामध्ये काही ॲड करायची गरज नाही आहे. डिरेक्टली हा मसाला तुम्ही भाजीवर भाजीमध्ये ॲड करू शकता.
Artlist dot I O.
मी इथे तांदूळ भिजत घातले होते अर्धा तासापूर्वी. दीड कप मी तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे छोटी दीड वाटी. चला तर मग आपण पुढची प्रोसेस बघूया. इथे कुकर घेतले मी, त्यामध्ये आता आपल्याला ॲड करायचं आहे थोडंसं तेल.
Music licensing reimagined.
आता हे तांदूळ आपण टाकलेले आहेत ते छान मिक्स करून घ्यायचे फोडणीमध्ये. आता आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ह्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. झाकण लावायचं नाही आत्ताच.
Artlist dot I O.
भाताला छान उकळी येते. आता आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ सांभाळून टाकायचं आहे का तर मसाल्यामध्ये पण मीठ आहे. मी इथे दीड चमचा मीठ टाकलेलं आहे.
Artlist dot I O.
आणि आता हे जे मसाला भरून ठेवलेले आहे वांगे ते हळूहळू यामध्ये सोडायचे.
Music licensing reimagined.
आणि याला अलगद हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून एका ठिकाणीच वांगी राहणार नाहीत. गॅस कमी करायचा आहे आणि झाकण लावून घ्यायचं आहे
Artlist dot I O.
आणि मीडियम फ्लेमवर एक ते दोन शिट्टीच होऊ द्यायच्या आहेत.
Music licensing reimagined.
दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करते मी. कुकर थंड झालंय. आता आपण बघूया कसं झालंय राईस. बघू शकता किती मस्त झालंय असं. आता आपण ह्याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. मसाला परफेक्ट भरला गेला आहे, त्यामुळे अजिबात बाहेर आलेला नाहीये Masala.
Artlist dot I O. Music licensing reimagined.
तयार आहे मस्त असा चटपटीत मसालेदार vangibhat. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका.
Artlist dot I O.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you and enjoy.
Artlist dot I O.